रामकृष्ण हरी ध्यास अभंगाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन सुंदर गवळण घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
चुंबळ मोत्याचे वर पाण्याचा घडा ग, चुंबळ मोत्याचे वर पाण्याचा घडा ग, कृष्णदेवाने हळूच मारला खडा ग, कृष्णदेवाने हळूच मारला खडा ग, चुंबळ मोत्याचे वर पाण्याचा घडा ग, चुंबळ मोत्याचे वर पाण्याचा घडा ग, कृष्णदेवाने हळूच मारला खडा ग, कृष्णदेवाने हळूच मारला खडा ग, कृष्णदेवाने हळूच मारला खडा ग. पहिल्या दिवशी आणले दूध, कृष्णदेवाने केले हो धुंद. पहिल्या दिवशी आणले दूध, कृष्णदेवाने केले हो धुंद, कृष्णदेवाने केले हो धुंद. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्णदेवाने हळूच मारला खडा ग, कृष्णदेवाने हळूच मारला खडा ग. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्णदेवाने हळूच मारला खडा ग, कृष्णदेवाने हळूच मारला खडा ग, कृष्णदेवाने हळूच मारला खडा ग. दुसऱ्या दिवशी आणले ताक, कृष्णदेवाने मारिली हाक, कृष्णदेवाने मारिली हाक. दुसऱ्या दिवशी आणले ताक, कृष्णदेवाने मारिली हाक, कृष्णदेवाने मारिली हाक. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्णदेवाने हळूच मारलाय खडा ग, कृष्णदेवाने हळूच मारलाय खडा ग. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्णदेवाने हळूच मारलाय खडा ग, कृष्णदेवाने हळूच मारलाय खडा ग. तिसऱ्या दिवशी आणले लोणी, कृष्णदेवाने ओढली वेणी. तिसऱ्या दिवशी आणले लोणी, कृष्णदेवाने ओढली वेणी, कृष्णदेवाने ओढली वेणी. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्णदेवाने हळूच मारलाय खडा ग, कृष्णदेवाने हळूच मारलाय खडा ग, कृष्णदेवाने हळूच मारलाय खडा ग. चौथ्या दिवशी आणले तूप, कृष्णदेवाने दाविले रूप, कृष्णदेवाने दाविले रूप, चौथ्या दिवशी आणले तूप. कृष्णदेवाने दाविले रूप, कृष्णदेवाने दाविले रूप. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग. कृष्णदेवाने हळूच मारलाय खडा ग, कृष्णदेवाने हळूच मारलाय खडा ग. का जनार्दनी झाले मी धुंद, कृष्णदेवा हे आनंदात दंग, कृष्णदेवा हे आनंदात दंग. एका जनार्दनी झाले मी धुंद, कृष्णदेवा हे आनंदात दंग, कृष्णदेवा हे आनंदात दंग. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग. कृष्णदेवाने हळूच मारला खडा ग, कृष्णदेवाने हळूच मारला खडा ग. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, चुंबळ मोत्याची वर पाण्याचा खडा ग. कृष्णदेवाने हळूच मारला खडा ग, कृष्णदेवाने हळूच मारला खडा ग, कृष्णदेवाने हळूच मारला खडा ग.
अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.